नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मैत्रचे उपाध्यक्ष, तुळजापूरचे भाजप आमदार, माजी मंत्री राणा जगजितसिंह पाटील यांनी आज प्रतिष्ठान भवन येथे पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना आपण जिल्ह्यात महायुती सरकार 38 मोठे प्रकल्प लवकरच उभे करणार असून त्या प्रकल्प लवकर व्हावेत यावर लक्ष ठेवण्यासाठी संनियंत्रण अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी यांच्याकडे हे काम सोपवण्यात आलं आहे. या 38 याच्यापैकी तामलवाडी येथील मोठी औद्योगिक वसाहत, त्यानंतर सोलापूर ते तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग, त्याचबरोबर वाशी तालुक्यात फायर पार्क आणि रामलिंग अभयारण्य, तसंच तुळजापूर विकास आराखड्याच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचे उद्योग यात असणार आहे. या पत्रकार परिषदेला धाराशिव नगरीतील सर्व पत्रकार उपस्थित होते. राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकारांशी अगदी मनमोकळी चर्चा केली आणि ह्या योजना कुठल्या ह्याच्यातून आहेत हे मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवलं आणि आपण जिल्ह्यासाठी हे मोठं प्रकल्प आणत आहोत याचं सर्वांनी तुम्ही त्यावर बारकाईनं लक्ष देऊन तुम्हाला काही तुमच्या डोक्यात नवीन योजना सुचतात का ह्या पण तुम्ही सुचवल्या पाहिजेत, असंही पत्रकार बांधवांना त्यांनी आव्हान केलं. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनीही त्यांना काही वेगळे असे प्रश्न विचारले नाहीत आणि त्यांनीही अगदी वेगळं असं काही माहिती पत्रकारांना दिली नाही. आता बघूया हे प्रकल्पाचा आराखडा लवकरात लवकर तयार होतो का, ते प्रकल्पाचं काम लागलीच चालू होतं का आणि याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी नेमलेले अधिकारी पण वेळोवेळी याच्यात लक्ष घालून हे प्रकल्प लवकर मार्गी लावतात की नाही याकडंच पूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचं लक्ष असून राहणार आहे. नळदुर्गचा किल्ला असो, परांड्याचा किल्ला असो, येडेश्वरीचं मंदिर असो, याच्याही विकासाची आणि पर्यटनाच्या संदर्भात या प्रकल्पाचा यात समावेश असणार आहे.
मनोज जरांगे पाटील 27 तारखेला अंतरवली सराटीतून मुंबईकडं रवाना होणार आहे. ते जुन्नर, शिवनेरी, चाकण, लोणावळा मार्गे मुंबईत दाखल होतील आणि ऐन गणेश उत्सवात जरांगेंचा हे वादळ मुंबईत येऊन धडकू नये यासाठी सरकार पण आपल्या याच्यावर त्याची मनोभूमिका तयार करत आहे आणि मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाला कसं शांत करता येईल यावर सध्या राज्य सरकारचं अगदी सतत चर्चा चर्वणं आणि विचार मंथन चालू आहे. काल मुख्यमंत्री यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी जी घाईगडबडीत रात्री उशिरा चर्चा केली त्यातून <clears throat> मराठा समाजासाठीची जी उपसमिती आहे तिची सदस्य संख्या वाढवण्यात आली आहे. तिची 6वरून 12 अशी सदस्य संख्या करण्यात आली असून पूर्वी अध्यक्ष असलेले चंद्रकांत पाटील यांच्याऐवजी राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं अध्यक्षपद सोपवण्यात आले. मागच्या 15 दिवसापूर्वी ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील तुळजापूर येथे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी मुख्यमंत्र्यांवर आरोप करून आरक्षण मिळणार आहे का असा खोचक प्रश्न पत्रकारांसमोर त्यांनी असं उद्गार काढले होते. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील पण खऱ्या अर्थानं मराठा समाजाविषयी अगदी मनातून आपली भूमिका मांडतील का हाही प्रश्नच असणार आहे. याचबरोबर ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी आरक्षण, मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी उद्धव ठाकरे यांची भूमिका नाही असं बोलतानाच जर सरकारच्या ह्याच्यात असलं तर इथंच आपण आपल्याला आरक्षण मिळू शकतं. 50%पेक्षा आरक्षणाची जी सीमा आहे ती वाढवता येऊ शकते असं आशयाचं त्यांनी माध्यमांशी बोलताना संवाद साधला होता. आणि झी मराठी या न्यूज चॅनलवर हा जो त्यांचा संवाद होता त्याची आपण चित्रफित यासोबत जोडत आहोत. यावरून आता नेमकं दोन्ही बाजूकडून आपापल्या भूमिकेविषयी दोन्ही बाजू ठाम आहे आणि यातून आता सुवर्णमध्य कसा साधला जाईल आणि मुंबईत ऐन सणासुदीच्या दिवसात मुंबईची तुंबई होणार नाही यासाठी सरकार काय पावलं उचलतंय याकडं सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. आज आपण इथंच थांबू. धन्यवाद. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलं.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे. ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
काल श्रावणी अमावस्या आणि बैलपोळ्याचा सण संपूर्ण महाराष्ट्रासह धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातील काही गावातून हौशी बैलमालकांनी बैलांसमोर नृत्यांगनांना नाचवण्याचाही केला, तर जिल्ह्यातील आमदार कैलास घाडगे पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांनीही आपल्या शेतावर जाऊन आपल्या शेतात राबणाऱ्या बैलांचं कौतुक केलं, त्यांना नैवेद्य पण दाखवला.